आज तरी दाखव ना तुझा, आम्ही डान्स थोडी बघायला येणार.
आले.
थांबते ना.
अरे थांबतोय ना तू.
नाही, नाही.
आता तू झोपशील ना रे थोड्या मिनिटांनी.
झोपते तर.
नाही ना, झोपते बिपते काय नाही. आले, आम्हा लोकांना आता करायचे आहे.
तुम्ही
इकडं बघ तू, तुला दाखवते मी. गौरांश बघा आमचं, हर्षमाचा टी शर्ट घातला आहे ना. चल तिकडे फोटो काढू चल. तर जेवण वगैरे मग अशीच झालं, थोडंसं फार बिग बॉस बघितला आणि माझी कंबर म्हणजे कमरेचा काटा असा दुखतंय ना, त्याच्यामुळं असं ओटीपोटात पण दुखायला लागले, काय माहिती काय. तर उद्या जायचं एक्सरा काढायला.
कसली कसली स्पर्धा ठेवणार आहे?
दोन मोदक हत्ती आणि गणपती आणायचं आणि
काकाला घे मोदक खायची मध्ये.
काका आणि मी.
हा,
नाही.
सकाळ सकाळी गौरांशला अभ्यास करायला बसवते, कारण कालचा अभ्यास अर्धा राहिला. आणि कसं बोलायचं गौरांश लाडात?
बाबू अभ्यास कर ना.
असं बोलायचं त्याला. मग मी कसं बोललेले, मी बोलले अशी, बाबू लिही ना अभ्यास, अभ्यास लिहिचो नो. हा मग ऐकतो. असं बोलायचं. आता आला बघा, शहाणा पोरगा आहे तसा तो.
मग तुम्ही बाबू अभ्यास कर असे बोलतात तुम्ही, असे बोलतात बोलतात.
असं काय बघू आता जरा टेस्ट करू आपण की आपल्या गौरांशला लाडात बोललो आपण तर गौरांश ऐकतोय का नाही हे बघू. चला थोडासा अभ्यास राहिलाय तो पूर्ण करा. गिजर लावलाय, बादली भरली की आंघोळ कर.
नाही भरली नाही भरली तर अभ्यास थोडासा आणि नाही करायचं.
थांबवा.
1 2 3 स्टार्ट.
घे फटाफट ले, ते पण गिरवायचं आहे. हा आता थोडंसं बाबांच्या रूममध्ये खालचं साफ करायचं होतं, ते साफ करून घेतलं.
गिरवायचं कशाला? मला ना गिरवायचं ते.
गौरांची खेळणी सुद्धा सापडली, ती कपाटाखाली होती, तिकडचं सुद्धा काढलं. आता फ्रीज वरचं घ्यायचं आहे फक्त, वरचं काय टाईम नाही लागणार, पण कंबर साथ देत नाही बिलकुल, लय दुखतंय. आता उद्या बघू जायचं आहे दवाखान्यात, बघू. आता याला अभ्यास करायला बसवलं आहे. एका साईडला मी फ्रीजवरचं साफ करते, जी छोटी मोठी काय कामं आहेत ती पूर्ण करून घेते पहिला. टेबल लावून झालेला आहे लोकांना.
मम्मी असू का
हा सोनू, हा सोनू,
मम्मा? जे नको मला गिरवायचं.
गिरवायला लागणार. टीचर वरडल्या त्या मुलीला, त्या मुलीला काल वरडल्या, ते गिरवलं नाही तर गिरवायचं आहे.
नाही बोललो कोणाला?
मम्मा, मला बोलवतं मी नाही घेते, माझ्या हा पायात दुखले.
आहे ना, हाताने लिहिताना पाय दुखतात.
हा हे बघ.
ये बघ, सगळं रिकामं आहे बघ.
थांब थांब, मी तुला काहीतरी सांग. मी ये बघ, एकच
हा मग छान गिरवलं का नाही बाबू?
येच.
हे पण गिरव.
मामा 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 आया ना किती
हा हे बघ, हे बघ, हे काय आहे? थांबा जरा, थांबा. इकडं बघ तू, तुला दाखवते मी. गौरांश बघा आमचं, हर्षमाचा टी शर्ट घातला आहे ना. चल तिकडे फोटो काढू, चल. चला इकडं आता ये कोण काय बनवता हो मिस्टर? हो मिस्टर, काय बनवताय? उद्या न्यायला गुलाब आहेत. गौरांशला पण देते एक आणि मी सुद्धा नेते आमच्या टीचरांना.
काय आहे उद्या?
गौरांशला एकदा उद्या टीचर्स डे आहे.
उद्या कोणची टीचर बोलली?
हां हां,
टीचर कुठली बोलली बरं उद्या?
याच्यात नाही आहे,
कॅलेंडर मध्ये तर नाही.
सप्टेंबर,
कॅलेंडरमध्ये नाही आहे.
5 सप्टेंबर आहे
मग टीचर आमच्या काय बोलतात उद्या टीचर्स डे, टीचर्स डे.
उद्या. हा, 5 सप्टेंबर आहे ना उद्या.
काय बनवताय? फॅन कशाला चालू केला? आवाज नाही येत.
मिरची.
मिरची भजी,
मिरची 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 खातोय तर घरची.
अजून चपात्या झाल्यात आता. आता कॉर्न भजी खायची. आलो, बंद करूया गॅस.
काय नाही राहून दे, तुला टाकणार ना आता.
अजून तुम्हाला मिक्स करायला टाइम आहे.
तेल नाही तापले.
तिकडं चाललंय टेबल सजावट,
करून टाकणार.
गॅस बुक केलास का?
डेकोरेशन. तुला येत आहे? हा गौरांश, तुला येत आहे का? किती फिट केले गौरांश? काय रे?
दोन ना पीठ झाले, दोन करा.
हा दोन करायचे आहेत.
काका काय करते मम्मीला सांग.
चिमटा घेतोय.
कशाला रे चिमटा घेतो सागर ताई?
हा, कशाला घेतो चिमटा?
काम कर, तो काम करतोय ना तो.
अरे अरे वा वा वा, फिट झाला, फिट झाला सोनू.
गणपतीचं काम करतोय तो.
आहे ना गौरांश?
इकडं कॉर्न भजीची रेसिपी बघू शकता, गेल्या जुन्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे.
शेफ सागर पाटीलची रेसिपी.
पंखा चालू कर ना, कॉर्न भजी नाही ती घाम भजी होईल.
नको, थांबा जा,
पंखा चालू कर, घाम बघ एवढा येतो.
थांबा ना, आवाज येत नाही. इथं कॉर्न आणि काय घेतलं हो?
कॉर्न आणि कांदा, मिरची, अद्रक पाहिजे.
कांदा. कांदा
अद्रक कुठे आहे?
थोडंसं हे केलं असं असं काय बोलतात त्याला, घासूक पुसूक घासूक पुसूक केले त्याला.
थोडस असं असं अद्रक पाहिजे, अद्रक.
आणि अद्रक. इथं काय टाकलं हो सांगा?
इथं काय टाकलं? मिरची, धनिया,
धने, धनिया नाही,
धने, मिरची, लसूण. ते हिंदीमध्ये सवय झाली ना बोलायची.
धनिया. धनिया म्हणजे काय?
धनिया म्हणजे ए धनिया.
कोथिंबीर. धनिया म्हणजे हिंदीमध्ये कोथिंबीर बोलतात धनियाला. तुम्हाला माहिती नाही आहे का?
आहे.
हे कशासाठी? भजी.
ते भजीसाठी.
आम्ही पहिला बनवायचं भजी मस्त. तर जेवण वगैरे मग अशीच झालं, थोडंसं फार बिग बॉस बघितला. आणि माझी कंबर म्हणजे कमरेचा काटा असा दुखतंय ना, त्याच्यामुळं असं ओटीपोटात पण दुखायला लागले, काय माहिती काय. तर उद्या जायचं एक्सरा काढायला, म्हणून आज काय जास्त शूटच नाही करत मी, बिलकुलच नाही. आता भांडी घासून घेते, खूप सारी पडली, कपडे झाले असेल कपडे टाकून घेते. पहिला तर भांडी घासते. मला वाटलं आंघोळीला गेलात, देवा बोला लवकर कसे काय आंघोळीला गेले.
बघ ना,
आणि भजी तळायला सांगितले, भजी तळून दिली नाही मला.
पण बघ ना, आज आंघोळ नाही केली तरी मी किती गोरा दिसतोय आणि तुम्ही आंघोळ करून बघ.
हां, गोरा दिसतोय, गोरा दिसतोय. बस झालं, ते ऐकायचं नाही मला अजिबात, ऐकायची परिस्थिती नाही आहे मी.
चल डॉक्टरकडे परत रात्रीचं डोक्याला मला झोपायला जाते, मला झोप
कोण आलं बघा आता. अरे बरं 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 बरं
नाही.
जाऊ दे, चला आता मी भांडे घासून घेते आणि मग थोडंफार करायला शूट भेटलं मला तर करते. फक्त थोडंसं दाखवते मी तिकडचं हॉलमधलं कशी डेकोरेशन केलं. येतं मस्त येऊन बसतात इकडं, आपलं चालू आहे. पण मग तिकडं भाऊ आणि बाबाच दोघंच तयारी करत. ये पप्पा आता मी चढलेली बघा.
हा, तू तर वेरीची पिशीच आहेस तू.
आणि इकडं ये ना नुसते आपले टाइमपास करतात दोघं, आपले मस्त बनवतात आणि आपले त्यांना उल्लू म्हणून इकडे बसलेत.
टाइमपास नाही. आता मी काय करणार माहिती आहे? नाही, आता मला जर एक व्हिडिओ एडिट करून दे सोना.
हां, व्हिडिओ एडिट करते. हां, तेवढंच येत आहे ते. माझी साडी इकडं काढा, सगळं घाम लागेल. चला.
मी डान्स थोडी बघायला येणार.
आले.
चुप नो. सांगते ना.
अरे थांबतोय ना तू, झोप आता, तू झोपशील ना रे थोड्या मिनिटांनी.
नाही नाही. झोपती तर
नाही ना, झोपते बिपते काय नाही. आले, आम्हा लोकांना आता करायचे आहे.
तुम्ही केलं डेकोरेशन हे सगळं?
मग आपणच केलं ना बाळा.
तुझं नाव काय आहे?
तुला पप्पा पप्पा झोपला जाऊन त्याला.
दोन सागर पाटील.
हा.
दोन सागर पाटील.
हे डेकोरेशन कोणी केलं?
ये ना बाबांनी लावलंय. मी ना काय केलं माहिती? मी ना ये ना
हा.
माहिती अधिकारी आला आता.
दोन हे पकडलंय आणि ना मी दोन कुरू लावले.
हा. गुरु.
स्क्रू.
हा, आणि ना मी काय केलं माहिती?
हा.
बाबांसोबत ना.
हा.
त्याला फिट केलंस का?
हा.
स्क्रूला फिट केलं का?
हा. आता थोकलं नाही इथं याला.
ठोकले ना?
नाही ओ बाबा.
निघणार नाही ना?
बोल ना.
ओ बाबा, इथं मी ठोकलं नाही.
हा.
हो गौरांश पाटील, निघणार नाही ना?
मी पण ठोकणार आहे.
हा.
हो गौरांश पाटील, निघल का?
हा, मी आज जोरात ठोकलो.
स्क्रू निघल का हो गौरांश पाटील?
हा हा.
मग हलणार टेबल निघणार तर.
झोपायला नाही येत तू?
नाही, आता आता झालं ना डेकोरेशन.
हा, डेकोरेशन झाल्यावर आहे ना?
तुझं. हा, मी पाहणार नाही.
हा.
अरे पण यावेळेस तर आमच्या पप्पांनी गणपती आणलाय, तुझ्या पप्पांनी नाही. आहे ना?
बाबा.
आम्ही तर असंच गाणं बोलणार, आमच्या बाबांनी गणपती आणले. <laughs> आता आम्ही नाही बोलणार आमच्या पप्पांनी गणपती आणले.
आमच्या पप्पाने
नाही, आम्ही बोलणार आमच्या बाबांनी गणपती आणले.
गौरांश, तिला बोलला आणेल तेव्हा माझ्या पप्पा दिसेल. कोण आणतंय ते, बाबा आणतात का पप्पा आणतात?
बाबा, बाबा, ओ बाबा.
या.
तुमच्या कोण लवकर एक गणपती आणतो ते सांगा. एक पद्धत ठेवायची, दोन गणपती दुसऱ्या वेगळा आणणार.
पद्धत.
पद्धत ठेवायची.
स्पर्धा, स्पर्धा ठेवायची.
पलटा ठेवायची आणि ना दुसरा वेगळा गणपती आता ठेवायचा. कोण असं धाबा पटापट येतं
धावत धावत गणपती पडेल ना.
नाही, कोण आता पटापट येतं त्याला माझ्याकडून काय दिलं माहिती? पुन्हा का गल्ला.
बघा बघा, नाही दिलास तर मी धावत येते.
दोन दोन गल्ला गल्ला देणार.
हा, मी धावत येते, चल मला दे.
अरे चूप. बाबाला आणि पप्पाला. तुझी काय मुलींची नाही बोलता.
तू तर बोलला कोण कोण धावत येतील त्याला भेटणार माझ्याकडनं दोन गल्ले.
अरे मी सांगितलं बाबा आणि
पप्पा.
पप्पा.
मुलींना नाही, मुलींना नाही, मुलींना नाही.
मुलं मुलींची.
मग मी बॉयचा ड्रेस घालून येते ना.
अरे मुली काय बोलते ते घालतात का घरी?
आले. हा हा, होतात काय.
घालतात ना जीन्स आणि पॅन्ट आणि वरचा टॉप.
तसल्या मुलींना आम्हाला प्रवेश नाही, प्रवेश नाही.
कोण घालायचं घालतात? मुलींची बघा होलीला, होलीला.
हा, होळीला, होळीला.
अरे होलीपर्यंत कशाला थांबवतोय, करून टाक ना एक.
तुझा बाप्पा कशावर बसलाय?
हा?
तुझा बाप्पा कशावर बसलाय? कोणाच्या मांडीवर बसलाय?
शंकर
पार्वती.
नाही, शंकर आणि पार्वती आणि उंदीर मामा आणि
आणि नंदीवर बसलाय ना, आपण बघून आलो नाही का?
नंदी आणि
नंदीच्या पाठीवर बसलाय ना, आपण बघून आलो ना.
हा, नंदीच्या पाठीवर बसलाय तो आमचा गणपती, तुमचा वेगळा आहे. अच्छा,
कोणाचा वेगळा?
हा.
हा, आपण तर एकच फॅमिली बोलला ना.
कोणाचा वेगळा? तुमचा वेगळा.
हा, तुझी फॅमिली वेगळी, आमची फॅमिली.
ए, टाइम नको मारू. टाल काय अच्छा या.
काय नको मारू, काय नको मारू,
टाइम म्हणजे काय म्हणते?
स्टाईल नको मारू बोलते.
नाही नाही, फार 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 आता पडेल सगळं, डेकोरेशन सगळं पडेल.
हो, टाईट नका मारू हो, डेकोरेशन पडेल हो.
अरे, आत्याला बोललो होतो बाबा. आत्या काय?
अरे तू इथे पकड ना, इथं सोडलं कसं काय?
हा, पकड.
अहो
इथे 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 पकड.
हा.
अहो, मला पकडायला नाही डेकोरेटर बरोबर. कसली कसली स्पर्धा ठेवणार आहे?
दोन मोदक हाती आणि गणपती आणायचं आणि मुली.
काकाला घे मोदक खायची मध्ये.
काका आणि मी.
हा.
नाही, बाबा आणि मी. पण मी जातो मोदक खाणार का बाबा जातो त्याला ना.
तूच खाणार,
आणि तुमचं जज कोण असणार बघायला?
तूच खाणार बाळा जास्त.
जज असणार काका.
हा का? अरे, तुमच्या तुमच्यातच कॉम्पिटिशन आहे, आम्ही नाही. आम्ही काय करत?
तर तुम्ही फक्त बघायला यायचं.
टाळ्या वाजवायचं.
हा, बघायला पाहिजे ना माणसं.
हा हा, बघायला. आणि पप्पांना काय करणार माहिती?
हा.
पप्पा ट्रॉफी आणणार आहे.
पप्पांना माझे दोन गल्ले ठेवणार ती.
गल्ले लय गल्ल्यांवरती नजर आहे रे.
गल्ले देणार आहे.
तो मला बुबूवाला मला दे. असं बुबू येतो आणि पैसे घेऊन जात ना, तो मला दे.
नाही, तो दुसरा आहे ना मोठावाला, तो मला दे. अरे मला उद्या
अरे अरे,
आले आले.
गणपती येणार, मला साडी नाही आणली तुझ्या पप्पानी.
हा, मला ड्रेस पण नाही आणला. मी काय घालू गणपतीला?
असं तुझी साडी घाल ना.
माझ्याकडे नाही घालू.
नाही तर मामाची साडी घाल.
अरे पण मी कुठले घालू?
बघा,
आणि ड्रेस घाल नवीन.
नाही माझ्याकडे, तू दे ना घेऊन.
अरे बाबा,
थांब ना, अजून पगार नाही झाला, बोल ना तुझा.
ओ बाबा,
अरे तुझा पगार नाही झाला, बोल ना.
माझे पकड झालं ना.
हा, पगार झाला होती देईन तुला बोल.
मी काय दादी वाची आहे का?
हा.
कोण आहे?
लवकर बघायला होईल.
कोण आहे?
दादी वाची.
आदिवासी, आदिवासी.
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 नाही, दादी वाची म्हणजे मी काय जादूगर आहे का लवकर बघा करायला?
तो काय जादूगर आहे का त्याचा?
हा.
दादी वाची.
कुठे कामाला जातो?
आ?
कामाला कुठे जातो?
कामाला मी
पप्पा बरोबर.
मी ना फायटिंगचं काम करतो, ते माझंच काम आहे.
हा.
हा, ते पप्पा.
उद्या फायटिंगचं काम आहे, जाणार आहे का नाही?
कुठे आहे हातोडी?
हा.
उद्या फायटिंगचं काम आहे, जाणार आहे का नाही?
जाणार.
हा, मग झोपायचं नाही आहे का?
अरे, कराटे क्लास नाही.
हा, मग कराटे क्लासच उद्या जाणार नाही?
आणि आणि ना आज उद्या सुट्टी नाही.
इथे इथे पुढं खाली.
मी जाऊ का तुझ्या बदली कराटे शिकायला?
हा,
अरे,
मला घेत
हातोडी कुठे आहे?
मोठा मुलांना नाही.
हा.
मला घेऊन बोल ना, मी छोटीच आहे, मला घ्या एक दिवस.
अरे, तिथं जरासे मोठे मोठे पण मुलं आहे.
हा, ने मग मोठे आहेत.
मग मी पण मोठी आहे ना, बघ ना.
आता
अरे, मोठं माणसं नाही, मोठे.
जराशीच मोठी आहे मी पण.
तेव्हा तिकडे काकाने पकड.
ते ते तुझ्यापेक्षा एवढे मोठे आहे.
कोण तुझ्या सराचं नाव काय?
एक, दोन, तीन.
चल आता झोपायला, आंघोळ कर.
तुझ्या सरांचं नाव काय?
बालाजी.
<laughs> तुला कोणी सांगितलं?
मला माहिती आहे.
माहिती आहे.
हा.
हा.
तो कोण आहे तो? तो कोण आहे?
हा?
बालाजी कोण आहे? पप्पाचा खास फ्रेंड आहे ना?
नाही.
मग?
सर.
पप्पाच्या सर सर सारखा फ्रेंड आहे.
हा.
हा.
नाही नाही, फ्रेंड आहे.
आणि झोपायचं आहे का नाही आहे? पप्पा झोपले बघितलं ना?
हा.
मग.
तू मोठा झाल्यावर काय घेणार आहे? जरा मोठा झाल्यावर तुझ्याकडे काय असणार? दोन
दोन ब असे डेल डेल छोक
लावला बाम. वाटलं का परत?
आता वाटलंय.
डेल छोक.
हा, ते काय असतं?
डेल छोक म्हणजे आता फायटिंग होते ना, हाताला लागायला नाही त्याच्या तुला.
बघितलं असेल किती बडबड चालली आणि किती डेकोरेशन करायची त्याला हौस आहे. तर आता डेकोरेशन करायला सुरुवात केली त्याने, तेव्हा सुद्धा पकडते आणि किती बडबड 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 चालू आहे. आता 10 वाजलेत, उद्या त्याला कराटे क्लासला सुद्धा जायचं आहे, म्हणून आता झोपवणार थोड्या वेळानंतर. तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. इथं बघा कसे झोपलेत. आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.